भुसावळ येथे बहुजन समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची समीक्षा बैठक जिल्हाध्यक्ष भीमराव खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांनी जनसामान्यांमध्ये जाऊन केलेल्या कामाचा आढावा घेत भुसावळची कार्यकारिणी घोषित केली. बैठकीत भुसावळ विधानसभा प्रभारी राजेंद्र वानखेडे, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष दिनेश नरवाडे तर जिल्हा महिला अध्यक्षपदी जयश्री गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आली. प्रसंगी जिल्हाध्यक्ष भीमराव खैरे यांनी आयोजित बैठकीत आगामी काळात होऊ घातलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या बहुजन समाज पार्टी स्वबळावर लढवण्यासाठी सज्ज असल्याचे सांगितले.
आगामी काळात होऊ घातलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बहुजन समाज पार्टी स्वबळाने लढवण्यासाठी सज्ज झालेली आहे. मग जळगाव शहरातील महानगरपालिका असू दे अथवा जिल्ह्यातील सर्व 19 नगर परिषद असू दे किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती ही बहुजन समाज पार्टी स्वबळावर लढवणार. आज आमच्याकडे बरेच उमेदवार संपर्कात आहेत, बरेच उमेदवार आम्ही निश्चित केलेले आहेत. या भुसावळ शहरामध्ये 2 नगरसेवक आम्ही निवडून दिलेले होते, पण त्या 2 नगरसेवकांचे 4 नगरसेवक यावेळी येतीलच अशी मी ग्वाही देतो. आणि आंबेडकरी चळवळीमध्ये निराशेने ग्रासलेले कार्यकर्ते आज बहुजन समाज पार्टीच्या निळा झेंडा आणि हत्ती निशाणीखाली मोठ्या उत्साहाने आंबेडकरी चळवळीत सक्रिय होताना मला दिसत आहेत. ही मोठी गर्वाची गोष्ट आहे. म्हणून सांगतो, बहुजन समाज पार्टी जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था काबीज केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.